राहत्या घरात मायलेकीचा दोरीने गळा आवळून खून. पर्यंती येथे दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात हळहळ. पोलीस कर्मचारी, श्वान पथक, फॉरेन्सिक पथक घटनास्थळी दाखल. घटनास्थळावरून व पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार मान तालुक्यातील म्हसवड हद्दीतील पर्यंती ग्रामपंचायत शेजारी असणाऱ्या संपदाबाई नरळे आणि नंदुबाई भिकू आटपाडकर यांचे ग्रामपंचायत शेजारी छोटे किराणा दुकान आहे. संपदाबाई आणि नंदुबाई या दोघी विधवा असून संपदाबाई यांना तीन मुली आणि दोन मुले तर नंदुबाई आटपाडकर यांना दोन सावत्र मुले आहेत. बुधवारची रात्र उजाडल्यानंतर संपदाबाई यांची नात आजीला हाक मारत असता खोलीतून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. यावेळी तिला किराणा दुकानाचे शटर थोडेसे उघडे दिसले. त्यातून तिने डोकावून पाहिले असता तिची आजी आणि आत्या दोघीही मृतावस्थेत असल्याचे आढळून आल्याने तिने आरडाओरडा केला. घटनेची माहिती मिळताच म्हसवड पोलीस ठाण्यात पोलीस पाटलांनी याबाबतची खबर दिली. म्हसवड पोलीस कर्मचारी घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. यानंतर स्थानिक गुन्हे शाखेचेही कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. श्वान पथक, फॉरेन्सिक लॅबची टीम यावेळी उपस्थित होती. खुनाचे कारण अद्याप अस्पष्ट असून या खुनाचा शोध पोलीस घेत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.